दर्शको, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या आहेत 2015 नंतर. 2020 गेला, 20 नंतर निवडणुका झाल्या नाहीत. कधी सुप्रीम कोर्टाचं मॅटर, कधी कोरोना काळ, तर कधी काही. या निवडणुकामध्ये प्रत्यक्षरित्या जर बघितलं तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना शिंदे गट. पण त्याच्यामध्ये मेन म्हणजे एकाने उडी मारली ती म्हणजे काँग्रेस. अख्ख्या देशात काँग्रेसची स्थिती काय आहे, लोकसभा विधानसभा सगळ्यांना बघितलं, पण कल्याण काँग्रेसमध्ये जी स्थिती होती ती कल्याण काँग्रेसच्या पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि बाकीचे लोक. ऐन निवडणुकाच्या वेळी कल्याण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी शिंदेसेना जॉईन केली, तिथून निवडणूक लढले, जिंकले ते पण. पण कल्याण काँग्रेसमध्ये स्थिती अशी होती की सध्या त्यांच्याकडे त्यांचा जिल्हा कार्यालय नाही आहे, कल्याण कार्यालय नाही आहे. गेली कित्येक वर्षापासून कल्याण पश्चिमे टिळक चौकात जे ऑफिस होतं, डॉक्टर RB Singh ज्या वेळेला जिल्हाध्यक्ष होते त्यावेळी जो ऑफिस होता तो तोडला गेला नवीन बनवण्यासाठी. काही जुने काँग्रेसींचं म्हणणं आहे की त्याच्यासाठी नवीन बनवण्यासाठी, नवीन इमारत उभी करण्यासाठी 35 लाख रुपये प्रदेश काँग्रेसकडून आलेले, पण ते 35 लाख रुपये कुठे गेले कुठल्याही काँग्रेसीला माहीत नाही आहे. आता जर आपण बोलायला गेलो की कल्याण काँग्रेसची स्थिती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत कशी आहे, तर स्वतःचं त्यांचं जिल्हा कार्यालय नाही. एका काळात RB Singh होते, टिळक चौक टिळक भवन म्हणायचं, टिळक भवनात काँग्रेसचे प्रेस कॉन्फरन्स, काँग्रेसचे बाकी कार्यक्रम व्हायचे. पण RB सिंगना जिल्हा काँग्रेसमधून काढल्यानंतर दुसरे जिल्हाध्यक्ष आले, त्यांनी जोशी बागेत आपला कार्यालय, काँग्रेसचं कार्यालय सुरू केलं. पण जोशी बागेत एक प्रकारे म्हणू की ते भाड्याने होतं, त्यांच्या स्वतःचा गाळा होता, त्यांनी काँग्रेसचं कार्यालय सुरू केलं. त्याच्यानंतर जेव्हा त्यांना जिल्हाध्यक्षपदावरून काढण्यात आला, त्यांनी काँग्रेसच्या त्या ऑफिसला कुलूप लावून टाकलं. नंतर सचिन पोटे आले. सचिन पोटेंनी भरपूर काँग्रेससाठी काम केलं. एक दबंग नगरसेवक, दबंग नेता म्हणून ते प्रसिद्ध होते, पण ते पूर्वेत राहायचे.
आता स्थिती अशी आहे की जेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा जेवढे काँग्रेसचे पदाधिकारी होते त्याच्यामधून जास्तीत जास्त लोक सचिन पोटेसोबत शिंदे सेनेत सामील झाले. काँग्रेस एक प्रकारे लावारीस झाली. लावारीस झाल्यानंतर काय झालं की कधी भाजपमध्ये असणारे राजाभाऊ पातकर यांना कल्याण काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष बनवलं गेलं. राजाभाऊ पातकरनी जिल्हाध्यक्षपद स्वीकारल्यानंतर काँग्रेसला मजबूती देण्यासाठी भरपूर कार्य केलं. तिकीट वितरणाच्या वेळी स्थिती अशी होती की कल्याण काँग्रेसची महिला जिल्हाध्यक्षा कांचन कुलकर्णी ते इच्छुकांचे इंटरव्ह्यू पण घ्यायला ते बसलेले होते. पाटकर इंटरव्ह्यू घ्यायला बसलेले होते, प्रदेश महासचिव नवीन सिंग इंटरव्ह्यू घ्यायला बसले होते, पण ते स्वतः तिकिटाचे इच्छुक होते. आणि त्यामुळे काय झालं, इंटरव्ह्यू लोकांचा घेता घेता स्वतःही इंटरव्ह्यू दिलं. त्याच्यात असं झालं की कल्याण काँग्रेसच्या जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष, प्रदेश काँग्रेसचे महासचिव नवीन सिंग, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पाटकर, महिला जिल्हा काँग्रेसचे अध्यक्षा कांचनताई कुलकर्णी हे तिघे ज्यांना निवडणूक लढवायची होती, कार्यकर्त्यामध्ये जोश भरायचा होता, ते स्वतः रिंगणात उतरले. आणि त्यामुळे काय झालं आपल्याला माहिती आहे, कल्याण काँग्रेसचा पानिपत झाला. कल्याण काँग्रेसचं फक्त 2 नगरसेवक निवडून आले, दोन्ही महिला. नवीन सिंग हे तिसऱ्या नंबरवर फेकण्यात आले. नवीन सिंग मूळ ते डोंबिवलीत राहणारे आहेत. सध्या ऐकायला येतो की कल्याण ईस्टला ते राहायला आलेत, पण नवीन सिंगनी जी वार्ड निवडला, जो प्रभाग निवडला, जो पॅनल निवडला तो चुकीचा होता, हे सर्वांना माहिती आहे. नवीन सिंग पॅनल क्रमांक 8, पॅनल क्रमांक 9 ड मधून निवडणूक लढत होते. त्यांना असं वाटत होता की प्रभाग क्रमांक 9 मध्ये जोशी बागचा जो पट्टा आहे तिथे उत्तर भारतीय जास्त आहेत, ते त्यांना मदत करतील, पण तसंच झालेलं नाही. कारण नवीन सिंग जरी प्रदेश काँग्रेसचे महासचिव पदावर आहेत तरी त्यांना इकडचे लोक त्यांच्या म्हणजे होम ग्राउंडला कोणी ओळखत नाही.
नवीन सिंगने निवडणुकीच्या दरम्यान Smart city Metro news साक्षात्कार झाला त्यांचा, त्यावेळेला ते बोलले की आमचे 8 ते 10 सीट येणार, पण प्रत्यक्षात फक्त 2 सीट आल्या, ते पण पॅनल क्रमांक 8मधून. एक तर महिला काँग्रेस अध्यक्ष कांचनताई कुलकर्णी, दुसरे समीना शेख म्हणून आहेत, ते दोन्ही निवडून आले. राजाभाऊ पातकरने 5000पेक्षा जास्त मत घेतले, पण ते निवडून येऊ शकले नाही. म्हणजे इथे जिल्हा काँग्रेसची पराजय झाली. पॅनल क्रमांक 9 ड मधून नवीन सिंग तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यांना 2211 म्हणजे 2211 मतं मिळाले, तिसऱ्या नंबरवर गेले ते. कल्याण काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत राजाभाऊ पातकर, त्यांची कमिटी अजून डिक्लेअर पण करायची आहे त्यांना. निवडणुका त्यांच्याकडे कमिटी नव्हती, त्यांच्याकडे पदाधिकारी नव्हते. ज्यांना प्रचार करायचा होता ते स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. आज कल्याण काँग्रेसची जी स्थिती आहे ती कल्याणमध्ये तर डावाडोल आहे. याला जबाबदार जे आहेत ते प्रदेश कमिटीचे लोक आहेत. स्वतः नवीन सिंग प्रदेश महासचिव जबाबदार आहेत आणि काँग्रेसमधून भाजपमध्ये, भाजपमधून परत काँग्रेसमध्ये आलेले राजाभाऊ पातकर जबाबदार आहेत. आता जी नवीन कमिटी येईल त्याच्यामध्ये काँग्रेसचे जे जुने नगरसेवक दत्तागिरी आहेत, जयनारायण मुन्ना पंडित आहेत आणि बाकीचे जेवढे इफ्तिखार खानसारखे माणसे आहेत ते पण हरले या निवडणुकीत, पण त्यांचा एक दबदबा आहे, ते काम करतात इफ्तिखार. बाकीचे जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, जुने पदाधिकारी आहेत, गोपाळ शर्मा म्हणून एक पदाधिकारी आहेत, सेवादलमध्ये चांगलं काम केलं त्यांनी, त्यांना पद दिले पाहिजेत. दत्तागिरींना परत काँग्रेसमध्ये आणला पाहिजे. नाहीतर काँग्रेसचं सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत 2 अंकी नाटक सुरू झालं आहे. फक्त 2 नगरसेवक नगरसेविका निवडून आले आहेत, ते पुढे 2 ते 3 होऊ शकणार नाही, कारण काँग्रेसमध्ये सगळेच तिकिटाचे इच्छुक आहेत, पदाचे इच्छुक आहेत, काम करणारे फार कमी आहेत. सर्वात आधी काँग्रेसकडे एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष असूनसुद्धा त्यांच्याकडे जिल्हा कार्यालय नाही आहे. आता जो कार्यालय आहे तो राजाभाऊ पातकर यांच्या मालकीचं कार्यालय आहे. तिथे मीटिंग्स होतात, तिथे कार्यकर्ता जमतात, पण तो काँग्रेसच्या हक्काचा कार्यालय नाही आहे. त्यामुळे जर काँग्रेसने येत्या काळात जुने काँग्रेसी सेवादलचे आहेत, काँग्रेसचे जे सक्रिय कार्यकर्ता कल्याणमध्ये आहेत, डोंबिवलीमध्ये आहेत, त्यांना सोबत नाही घेतलं तर काँग्रेसचं काही खरं नाही आहे. कारण मामा पगारेसारखा कर्मठ 70 वर्षाचे असतानाही ज्यावेळी त्यांच्यावर भाजपवाल्यांनी साडी नेसण्याचं काम केलं त्यावेळी काँग्रेसवाल्यांनी खरंच सांगितलं तर मामा पगारेचा साथ दिलेला नाही. डोंबिवलीत जो प्रकार घडला मामा पगारेसोबत तो प्रकार निंदनीय होता, पण काँग्रेसने उचलून धरला नाही. AICCमधून मामा पगारेला फोन करण्यात आला, AICCमधून मामा पगारेला विचारण्यात आला काय झाला, घटना झाली. पण निवडणुकीत जसं काँग्रेसचा एकही मोठा लीडर प्रचारासाठी कल्याणमध्ये नाही आलं, तसंच मामा पगारेंना पण एक बाजू बघितली तर हाशियेवर टाकलेला आहे. कल्याण काँग्रेसची स्थिती सध्या तरी बरी नाही आहे आणि पुढच्या काळात ती बरी होईल की नाही हे सांगता येत नाही. पण जोपर्यंत जुने काँग्रेसी लोकांना घेऊन काँग्रेस पुढे जात नाही आहे, जुने काँग्रेसी जे आहेत, जुने नगरसेवक आहेत काँग्रेसचे, जोपर्यंत ते सोबत येत नाही तोपर्यंत तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेले नवीन सिंग यांच्यासारखे फक्त पद घेऊन, परदेशचं पद घेऊन बसलेले असतील आणि बाकी काही काम करणार नाही. म्हणजे माझं जो म्हणणं आहे, Smart city Metro न्यूजचं जो म्हणणं आहे की काँग्रेस ते सगळे पदाधिकारी नकारात्मक ऊर्जा घेऊन उतरलेले की आम्हाला मत मिळतील, पण जनतेने, मतदार राजाने नकारला आहे, याबाबत काँग्रेसला नक्कीच विचार करायला लागेल. कारण आता पुढच्या वेळेला 5 वर्षानंतर जर अशीच स्थिती राहिली तर परत काँग्रेसचा 2 अंकी नाटकऐवजी 1 अंकी नाटक असेल, याच्यात काही दुमत नाही. कल्याण काँग्रेसचे जे बाकीचे पदाधिकारी आहेत, जुने नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत आपण पुढच्या काही दिवसात मुलाखत घेऊ, त्यांची, त्यांचे विचार ऐकू आणि काँग्रेस कशी परत उभी राहील याबाबत त्यांचं काय मत आहे ते ऐकणार आहात. Smart city Metro न्यूजमध्ये सध्या इतकंच. आपण Smart city Metro न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. धन्यवाद.